Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
अवघ्या महाराष्ट्राला ज्या विधानसभेच्या निकालाची आतुरता होती, अखेर तो निकाल लागलेला आहे आणि या निकालामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. खरं तर pimpri chinchwad शहरातील आणि परिसरातील ज्या चार विधानसभा आहेत त्या देखील महायुतीला मिळालेल्या आहेत. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार सातुर्डेकर सर आहेत, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार उत्तम कुटे सर आहेत आणि माझा मित्र पत्रकार अमोल काकडे देखील आहे. यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. खरं तर चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा पिंपरी आणि मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये असं काय झालं की त्या ठिकाणच्या महाविकास आघाडीच्या किंवा अपक्ष उमेदवाराला पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. आपण सातुर्डे सरांकडे जाऊयात. खरं तर काय जी स्थिती होती पूर्ण pimpri chinchwad असेल किंवा मावळची, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, खास करून भोसरी, कारण त्या ठिकाणी सगळ्यात जास्त लक्षवेधी लढत होती आणि सगळ्यांचं त्या ठिकाणी लक्ष होतं.
लक्षवेधी असं काही पत्रकार म्हणत होते, पण मी त्याच्याशी सहमत नव्हतो आणि नाही पण, कारण अजित गव्हाणे यांनी आक्रमक प्रचार करून ती रंगत म्हणजे त्या लढतीमध्ये रंग भरण्याचा प्रयत्न जरूर केला, पण महेश लांडगे यांनी त्या मतदारसंघामध्ये केलेली विकास कामं ही फार महत्त्वाची होती आणि नागरिकांच्या डोळ्यासमोर होती. दुसरी गोष्ट, महेश लांडगेंवरती जे आरोप केले जात होते हे बहुतेक राजकीय नेत्यांबाबत करता येण्यासारखे होते, म्हणजे करण्यासारखे आहेत. त्याच्यामुळे भ्रष्टाचार असेल किंवा अन्य कुठले मुद्दे असतील तर ते सोडून सामदाम दंड भेद केल्याशिवाय कुठल्याही राजकीय नेत्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळत नसतं. ही काळ्या दगडावरची रेग आहे. म्हणजे सामान्य कार्यकर्त्याचं आज निवडणूक लढवणं हे काय काम उरलेलं नाही, हे लक्षात घेता लोकांनी विकास कामांना मतं दिल्याचं जाणवतंय. महेश लांडगेंनी केलेली कामच तुम्ही आठवा. नवीन समाविष्ट गावांचा पूर्वीचं दहा वर्षाचं वर्षापूर्वीचं स्वरूप पहा, आजचं स्वरूप पहा. आज चरोलीसारख्या भागामध्ये लोक राहण्याला पसंती देत आहेत. अगदी माझ्यासारख्या पत्रकारांनी पण महापालिकेच्या घरकुल योजनेमध्ये जेव्हा अर्ज केला तेव्हा चरोलीचा नंबर पहिला लिहिला होता. माझं घर झालं नाही, बॅड लक हा भाग वेगळा, पण मी चरोलीला प्राधान्य दिलं होतं. पिंपरी चिंचवडमध्ये त्यांनी पोलीस आयुक्तालय आणलं, शास्तीकराचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला, भोसरीमधले अनेक प्रश्न जे होते प्रलंबित ते मार्गी लावले त्यांनी त्या भागामध्ये. पाण्याचा प्रश्न होता तर भामा आसखेड आणि आंध्रा प्रकल्पामधून जादा पाणी त्या नवीन समाविष्ट गावांसाठी कसं मिळेल हे त्यांनी पाहिलं. अक्षरशः त्या आणि मुळशीमध्ये कचरा डेपोचा जो वास यायचा, दुर्गंधीने लोक हैराण होते, तर तिथे सुद्धा त्यांनी वेस्ट टू एनर्जी प्रकल्प राबवला. त्याच्यामुळे लोक म्हटले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीसांची जी सभा झाली त्या सभेमध्ये फडणवीसांनी सुद्धा याचं वर्णन केलं की दादा प्रत्येक वेळेस माझ्याकडे येतो, बारीक तोंड करून येतो आणि मला सांगतो, साहेब माझं हे काम आहे मतदारसंघाचं, गळी माझ्या बोकांडी बसतो आणि ते काम करून घेतो. आज पण त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की रेड झोनचा प्रश्न साहेब तुम्ही सोडवा, तर मी ते काम रेड झोनचा प्रश्न सोडवण्याचं पण अभिवचन देतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, महेश लांडगेंच्या विरोधामध्ये तीन महिने विरो वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जात होते, त्यांनी तरी त्यांनी खूप संयमाने ती निवडणूक घेतली. एकाच सभामध्ये मला आठवते की पंकजाताई मुंडे आले होत्या, त्यावेळेस शेवटी सामान्य माणूस सुद्धा चिडतो छोट्या छोट्या गोष्टींनी, एवढे आरोप झाल्यानंतर. त्या सभे मात्र मध्ये मात्र ते म्हणाले की मला माझा राजकारणाचा पिंड नाही आहे, गेले तीन महिने मी माझ्यावरचे आरोप झेलतोय, पण माझ्या कार्यकर्त्याला आणि माता भगिनींना जर त्रास द्याल तर दहा वर्षापूर्वीचा महेश लांडगे काय होता हे तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचा इश्यू केला विरोधकांनी, पण दुसऱ्या अँगलने आपण जर पाहिलं तर महेश लांडगेंना त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी ऊर्जा देण्यासाठी अशा प्रकारचं वाक्य हे आवश्यक होतं, त्यांना धीर देण्यासाठी आणि त्यांनी त्वेषाने काम करावं ह्याच्यासाठी ते आवश्यक होतं. आणि म्हणून महेश लांडगेंनी जी मतं मिळवली मला वाटतं त्यांच्या विकासाच्या बळावरती आहे. मात्र दुसरीकडे अजित गव्हाणे यांनी मिळवलेल्या दीड लाख मतांकडेही दुर्लक्ष करता येणार नाही. दुसरी गोष्ट, राज्यभर भाजपची लाट असताना ती कुठल्याही कारणाने असू दे, त्यामध्ये वाद प्रवाद आहेत, काही म्हणतात मशीनचे फेरफार आहेत, महिला लाडक्या बहिणींनी सुद्धा भरभरून मतदान केल्याचं बोललं जात आहे, त्या खोलात मी शिरणार नाही. पण पिंपरी चिंचवडच्या संदर्भातला तुम्ही मुद्दा विचारला म्हणून मी भोसरीचं सांगतो की लोकांनी विकासावर मतं दिली आणि महेश लांडगेंच्या बाबतीमध्ये चार वादाचे विषय असू शकतात. कुठलाही माणूस धुतल्या तांदळासारखा राजकारणातला राहिलेला नाही आजकाल, त्यांच्याही काही चुका झाल्या असतील, जो काम करतो तो चुकतो आणि विकास कामं होत असतात तेव्हा काही पैसे राजकारण्यांना मिळत असतात, हे सगळ्या जगाला माहिती झालेलं आहे. विनाकारण लोक काही कोणी आमदार किंवा पदाधिकारी व्हायला धर्मादाय संस्थेमध्ये गेल्यासारखे जात नाहीत. त्याच्यामुळे महेश लांडगेंच्या विकास कामांकडे लक्ष देऊन लोकांनी मतदान केले. लोकांना केलेली टीका फक्त टीका एके टीका, तुम्ही काय केलं हे दाखवा असं लोकांचं म्हणणं आहे, किंवा तुम्ही काय करणार आहात हे सांगा. भाजपने सांगितलं पण काय करणार आहे त्या मतदारसंघापुरता सांगतोय मी, आणि काय केलं हे महेशदादांनी भाषणात सुद्धा सांगितले, त्यामुळे त्यांना मतदारांनी पसंती दिली असं मला वाटतं. बस.
खरं तर महायुतीमध्ये वोट जिहाद, त्याचबरोबर बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या नाऱ्याचा कितपत फायदा ठरलेला दिसतोय आणि त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा काही फायदा झालेला दिसतोय का?
कटेंगे तो बटेंगे किंवा होट जिहाद एवढा फायदा झाला नाही जेवढा लाडक्या बहिणींनी युतीला हात दिला. मी तर म्हणेन की जे काही निम्मे मतदार आहेत, म्हणजे महिला ज्या आहेत, त्याच्यातल्या बहुतांश महिलांनीच युतीला मतदान केलं, कारण त्यांनी त्यांना महिन्याला दीड हजार रुपये द्यायला सुरू केले. म्हणूनच मला तरी असं वाटतंय की जसं राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सांगितलं की हे निकाल अनाकलनीय आहेत, परंतु एखाद वेळेला ते निकाल लागले असतील तर त्याला हे महिलांची जो काही भरभरून त्यांनी रिटर्न गिफ्ट आपल्या भावांना दिलंय, मग ते शिंदे असो, फडणवीस असो किंवा अजित पवार, कारण त्यांनी त्यांना महिन्याला दीड हजार दिले, तर सगळ्यात मोठं ते कारण ठरलेलं आहे की महिलांनीच केलेलं भरभरून मतदान. होट जिहाद म्हणाल किंवा तुम्ही याचा मुद्दा कटंगे तो बटंगेचा म्हटलात, मी मागेही परवा तुमच्याच याच्यात सांगितलं होतं की हा खरं म्हणजे लोकसभेचा मुद्दा आहे आणि त्याचाही इथे आणि त्यातही योगींची जी काही पा सभा झाली भोसरीमध्ये, तर भोसरीतही तसा तो प्रभाव ठरू शकणारा असा मुद्दा नाही नव्हता आणि नाही किंवा संपूर्ण शहरात पण नाही आहे. कारण भोसरीचं तुम्ही उदाहरण घ्यायचं म्हणाल तर तिथले दोन्ही उमेदवार हे हिंदूच होते, दोन्ही उमेदवार मराठाच होते, त्यामुळं तोच भाग नाही तर पिंपरी घ्या किंवा चिंचवड घ्या, इथे तो मुद्दा गैरलागूच होता. फक्त महिलांनी जे काही मतदान केलं त्याच्यामुळं ही सुनामी आली असं वाटण्याजोगी परिस्थिती आहे. परंतु जे काही मी म्हणेल, माझं निरीक्षण होतं की संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान अत्यंत स्लो झालं होतं. मला तर वाटलं होतं गेल्या वेळी जेवढं मतदान होईल तेवढं होतंय की नाही, कारण जेमतेम एक तास उरला होता. परंतु त्या एक तासात अशी काही जादू झाली, एवढ्या मोठ्या संख्येने अचानक लोक बाहेर पडले आणि तो मतदानाचा टक्का पार साठ टक्क्याच्या पार झाला. आणि तुम्ही आणखी एक मी मी स्वतः सकाळी सात वाजेपासून निरीक्षण नोंदवत होतो की जे काही मतदान व्हायचे त्याची टक्केवारी तासा तासाला किंवा दोन तासाला द्याय दिली जायची, परंतु समजा अकराची अकरापर्यंत मतदान झालं तर त्याची माहिती साडे अकरापर्यंत दिली जायची. परंतु संध्याकाळी पाच नंतर सहा वाजता मतदान संपलं तर सहा वाजता जे मतदान संपलं त्याची जास्तीत जास्त समजा आपण उशिरापर्यंत रांगा होत्या, सातपर्यंत जरी धरले तरी ती माहिती आपल्याला नऊपर्यंत मिळणं अपेक्षित होतं दोन तासाने. पण ती माहिती चक्क रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी म्हणजे बारा वाजता मिळाली. हे एक मला म्हणजे त्याच्या मागचं काय कळलं नाही. आणि ऑथेंटिक माहिती त्याच्यातही पुन्हा एक दोन टक्क्यांनी वाढ झालेली माहिती दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजता आणि एक वाजता, हे चिंचवडच्या बाबतीत झालं, पिंपरीच्या बाबतीत म्हणजे झालं, मा मावळमध्ये तसंच झालं. त्यांनी बारा वाजता फिगर दिली की बाबा एकाहत्तर टक्के, लगेच ती एक वाजता त्यांनी सांगितलं बहात्तर टक्के, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत ते मतदानाची टक्केवारी वाढतच राहिली. परंतु प्रत्यक्षात खूप काही मतदारांनी, मी फिरलो, खूप काही लोकांनी सांगितलं आम्ही तर मतदान केलं.
हे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की काही संशयास्पद गोष्टी घडलेल्या आहेत?
निश्चितच, म्हणजे तुम्ही अगदी एका शब्दातली राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरेंची जी प्रतिक्रिया आहे ना, अनाकलनीय, म्हणजे कळलंच नाही कसं काय एवढं मतदान झालं किंवा कसं काय एवढा निकाल लागू शकतो. म्हणजे लोकसभेला चारशे पारची घोषणा केली होती, त्यांना जेमतेम बहुमतही मिळालं नाही, अडीचशे जागा भाजपला मिळाल्या. मग चार महिन्यात अशी काय जादू झाली की चित्र एकदम उलटं झालं. आणि महाराष्ट्राच्या इतिहासात कधी नाही त्या एवढ्या दोनशे तेवीस म्हणजे ह्या चा जशा चारशे पाचच्या एवढ्या जागा मिळाल्या, हे झालं हे शक्य होत नाही, हे निश्चितच थोडंसं संशयात पाहिजे त्याची चर्चा आणि लोकही ते बोलून दाखवत आहेत. मी आजपर्यंत आणि आत्तापर्यंत सगळ्यांशी बोललोय, सगळे सांगतायत एक तर आम्ही मतदान केलं, जे सांगतायत ते आम्ही त्यांना केलं नाही, मग हे मतदान झालं कसं, आलं कसं नाही, निवडून आली. दुसरी एक आणखी एक गोष्ट मला एक खटकली की जे मंडळी निवडून आलेत, आमदार निवडून आलेत, त्यांच्याच जवळची लोकं सांगतायत की आम्हाला एवढं लीड मिळेल असं आम्हाला वाटलंच नव्हतं. म्हणजे त्यांच्याच लोकांना आश्चर्याचा धक्का बसला की आम्हाला एवढं लीड मिळालंच कसं. विजयी हो असं प्रत्येकजण म्हणतो, परंतु चक्क आम्हाला एवढी मतं लीड मिळालं कसं हे सुद्धा. आणि इवन तुम्ही पाहाल की काल देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हटले की एवढ्या जागा मिळतील असं आम्हाला वाटलंच नव्हतं. म्हणजे हे सगळं काय सांगतंय हे थोडीशी संशयाची जागा निर्माण करणारी आहे.
आपल्यासोबत अमोल काकडे देखील आहेत, त्यांच्यासोबत आपण भोसरीच्या संदर्भात बोलूयात. खरं तर ज्या वेळी भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा झाली, त्यानंतर एक वेगळं रूप त्या ठिकाणी बघायला मिळालं होतं सभेचं आणि खूप मोठी गर्दी उसळली होती. याचा देखील फायदा महेश लांडगे यांना झालेला दिसतोय.
निश्चितपणे, <clears throat> कारण आमदार महेश लांडगे भाजपमध्ये ज्या जेव्हापासून ते कार्यरत आहेत, त्यांनी भाजपचं शहराध्यक्षपद देखील शहरामध्ये सांभाळलेलं आहे आणि त्यांनी एक भोसरी विधानसभा आणि शहराचं नेतृत्व करताना हिंदुत्ववादी चेहरा म्हणून सातत्यानं ते समोर आलेले आहेत, त्या पद्धतीचं काम केलेलं आहे. आणि योगी आदित्यनाथ यांची सभा ज्या भोसरी मतदारसंघात म्हणजे शहरातल्या तिन्ही मतदारसंघापैकी फक्त भोसरी मतदारसंघामध्ये झाली आणि तिथं निश्चितच त्यांना मानणारा म्हणजे महेश लांडगेंना मानणारा मतदार जास्त आहे. त्याचबरोबर हिंदुत्ववादी मतं म्हणजे हिंदुत्ववादी याला स्वीकारणारा मतदार वर्ग त्या भागात आहे आणि त्याचा परिणाम निश्चितच मतामध्ये आणि निकालामध्ये झाला असं म्हणायला हरकत नाही.
मावळमधली जी लढत आहे सुनील शेळके विरुद्ध भेगडे, एकतर्फी लढत झाली असं वाटत नाही, कारण अगोदर ज्या पद्धतीने मावळ विधानसभा रंगवली जात होती, कारण अपक्ष जे बंडखोर उमेदवार होते त्यांना भाजपचे राज्यमंत्री बाळा भेगडे यांचा पाठिंबा होता, त्यामुळं अवघी जी भाजप होती स्थानिक ती पूर्ण भेगडेंच्या पाठीशी होती आणि महायुती म्हणून केवळ शेळके लढत होते.
मावळमध्ये मुख्यतः महायुतीचा मध्ये बंडखोरी झाली तर असं म्हणता येणार नाही, कारण भाजपचा उमेदवार तिथं बंडखोर भाजपच्या उमेदवारांनी बंडखोरी केली नव्हती. बाळा बेगडे किंवा भाजपच्या पदावरती असलेला एखादा उमेदवार असता तर ती बंडखोरी महायुतीमध्ये झाली असती आणि त्याचा परिणाम कदाचित त्या उमेदवाराला जास्त फायदा झाला असता. परंतु इथं बापू बेगडेंची पार्श्वभूमी राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. मुख्यत्वे शरद पवार गटाकडनं पण ते उमेदवारीसाठी इच्छुक होते. नंतर बंडखोरी केल्यानंतर त्यांना भाजपने पाठिंबा दिला, महाविकास आघाडीने सुद्धा पाठिंबा दिला. पण सुनील शेळकेंसाठी एक जमेची बाजू ठरली. राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, भाजप ही जमेची बाजू ठरली. दोघांची तिथं त्यांना मदत झाली. त्याचबरोबर सुनील शेळके यांनी जी कामं म्हणजे शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागामध्ये म्हणजे मावळ मतदारसंघातल्या सगळ्या भागांमध्ये त्यांची कामं आहेत, त्यांचं एक संपर्क आहे आणि त्याचा देखील फायदा त्यांना निकालातनं आणि एवढं मोठं मताधिक्य मिळवण्यामध्ये झाला असं म्हणता येईल.
खरं तर चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये आपण बघणार आहोत, कारण त्या ठिकाणी चिंचवड हा नेहमीच भाजपचा असेल किंवा जगताप कुटुंबाचा बालेकिल्ला असं म्हटलं जायचं, परंतु शंकर जगताप हे एक लाखाच्या लीडने येतील असं वाटलं होतं.
नक्कीच मला तशी अपेक्षा होती. परवाच आप्पा बारणेंशी माझ्या गप्पा झाल्या, त्यावेळेस आमचं दोघांचं त्यावरती एकमत झालं. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की राहुल कलाटेंच्या बाजूचे असे मुद्दे नव्हतेच त्या मतदारसंघामध्ये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जगताप कुटुंबामध्ये शंकर जगताप आणि त्यांच्या वहिनीसाहेब म्हणजे लक्ष्मण भाऊंच्या मिसेस अश्विनीताई जगताप विद्यमान आमदार पोटनिवडणुकीत निवडून आलेल्या, तर त्यांच्यामध्ये वाद आहेत आणि जर दोघातल्या एकाला उमेदवारी मिळाली नाही तर ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची उमेदवारी घेतील अशी चर्चा रंगवली गेली होती.
जातील असं बोललं जातं.
मात्र दरम्यानच्या काळामध्ये काय झालं की अश्विनीताई जगताप यांनी सांगितलं की मी या निवडणुकीमधून माघार घेते आणि शंकर जगताप यांना पक्षाने उमेदवारी द्यावी असं त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पत्र दिलं, लेखी पत्र दिलं आणि सांगितलं की शंकर जगताप यांना उमेदवारी द्यावी. आता काय झालं की भाजपमधले जे असंतुष्ट नगरसेवक होते किंवा जे इच्छुक होते, शत्रुघ्न काटे असतील, चंद्रकांत नखाते असतील, यांनी जगतापांच्या घरातल्या घराणेशाहीचा मुद्दा उपस्थित केला आणि त्यांच्या घरामध्ये जर उमेदवारी दिली तर आम्ही बंडखोरी करू असा इशारा दिला. मात्र भाजपने डॅमेज कंट्रोल व्यवस्थित केलं. शत्रुघ्न काटेंना भाजपचं पिंपरी चिंचवडचं कार्यकारी अध्यक्षपद दिलं. त्याप्रमाणे चंद्रकांत नखातेंच्या जावयांना सुद्धा भाजप युवा मोर्चाचं एक पद दिलं आणि त्यांना शांत केलं. आणि दुसरीकडे नाना काटे यांनी बंडखोरी केलेली होती, अर्जही भरला होता. नाना काटेंना अजित पवारांनी येऊन शांत केलं.
नाना उलट लढले असते तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा अधिकचं मताधिक्य हे कदाचित ह्यांना मिळालं असतं, कारण मतविभागणी झाली असती राहुल कलाटे आणि त्यांच्यामध्ये. ह्याच्या उलट महाविकास आघाडीत काय झालं, हे सगळे लोक एकत्र आले. आप्पा बारणेंना सुद्धा शिवसेनेतले पूर्वीचे अंतर्गत मतभेद लक्षात घेता राहुल कलाटे हे कुठल्याही परिस्थितीत नको होते, त्यामुळे बारणेंनी सुद्धा मोठी ताकद लावली जगतापांच्या पाठीशी. आणि लोकसभेलाही आपण जर पाहिलं तर चिंचवड हा भाजपचा बालेकिल्ला आहे. त्या मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणेंना पंच्याहत्तर हजाराचं मताधिक्य मिळालं होतं आणि त्याच्यामुळे तो भाजपचा आधीच बालेकिल्ला, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात कुरघोड्या झाल्या. जेव्हा नाना काटेंना उमेदवारी मिळत नव्हती महायुतीची, तेव्हा त्यांनी चाचपणी केली महाविकास आघाडीकडे, शरद पवारांकडे ते जाऊन आले. मात्र जेव्हा राहुल कलाटेंनी शिवसेनेची उमेदवारी घेण्याऐवजी राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी घेतली आणि एकूणच पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा अवमान झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आणि शरद पवारांनी शिवसेनाच गिळून टाकली की काय अशा प्रकारची चर्चासुद्धा रंगली. पिंपरी चिंचवडमध्ये तीन मतदारसंघापैकी एकाही मतदारसंघ शिवसेनेला सोडला नाही, याचा पण मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवडमध्ये असंतोष होता आणि त्याचा फटकासुद्धा राहुल फला कलाटे यांना बसला. मात्र आणि दुसरी गोष्ट, त्या मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर जगताप कुटुंबियांची एक ताकद आहे. लक्ष्मण भाऊंचा तो बालेकिल्ला होता. भाऊ दोन हजार नऊ साली निवडून आले होते अपक्ष म्हणून. त्याच्यानंतर सुद्धा ते जेव्हा भाजपमध्ये आले तेव्हा तो भाजपचा बालेकिल्ला बनला आणि भाजपची मतं अधिक लक्ष्मण जगतापांची मतं, त्याच्यामुळे राहुल कलाटे यांचा तिथे टिकाव लागणं शक्य नव्हतं. एक लाख पन्नास हजार साधारण त्यांना मतं मिळायला हवी होती माझ्या गणितानुसार, पण वरची जी मतं त्यांची कमी झाली आहेत पंधरा एक हजार, ती केवळ वरती जाऊन काही पण करून आणतात आपल्याला हवं तसं. म्हणजे आपल्याला पाहिजे तर राष्ट्रवादीची उमेदवारी मिळवतात, आपल्याला पाहिजे तर शिवसेनेची उमेदवारी मिळवतात. लोकांचं म्हणणं असं होतं म्हणजे शिवसैनिकांचं की आमचा पक्ष तुम्हाला मतदानासाठी चालतो, मात्र आमच्या पक्षाची मशाल घेऊन तुम्ही उभे राहत नाही. त्यांनी एक सर्वे केला होता, त्याच्यामध्ये सर्वेमध्ये असं आलं की राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जर त्यांनी निवडणूक लढवली तर ते विन होतील आणि मशालतर्फे त्यांनी लढवली तर ते पराभूत होतील, म्हणून त्यांनी हा पर्याय निवडला, पण लोकांना ते आवडलेलं नाही, हे त्या मतदानातून सिद्ध झालं. तर लक्ष्मण भाऊंचा स्वभाव आम्हाला खूप जवळून माहिती होता. भाऊ हा काम करणारा नेता होता, पण भाऊंच्या तोंडामध्ये शिव्या खूप असायच्या. तीच नेमकी त्रुटी शंकर जगतापांमध्ये म्हणजे त्रुटी भरून काढलेली आहे. शंकर जगताप अतिशय संयमी स्वभावाचं व्यक्तिमत्व होतं, सगळ्यात महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाऊंनी ज्या ज्या वेळेस काम केलं, भाऊ राष्ट्रवादीत असताना असतील, भाजपमध्ये असताना असतील, अपक्ष म्हणून असताना असतील, तेव्हा ज्याला आपण पडद्यामागचा कलाकार म्हणतो, सूत्र हलवणारे शंकर जगताप होते.
त्यामुळे तिथे त्यांना कोणाची नस कशी दाबायची, कोणाची काय व्यवस्था करायची हे सगळं माहिती होतं, नियोजन माहिती होतं, व्यवस्थापन होतं, स्वतःचा स्वभाव होता, भाजपची हक्काची मतं होती यास आणि वहिनींनी दिलेला सक्रिय पाठिंबा होता. स्वतः अश्विनीताई जगताप कुठेही मतभेद येऊ न देता, नाहीतर आपण नेहमी पाहतो की मागच्या दारांनी लोकं काहीतरी वेगळं करतात, रात्रीच्या वेळेस वेगळं करतात, दिवसाचं एक करतात, कार्यकर्त्यांना एक सांगतात, कॉमन मॅनला वेगळं सांगतात. कुठेही तिथे अश्विनीताईंनी वेगळं न सांगता खंबीरपणे ते लक्ष्मण शंकर भाऊंच्या पाठीशी उभे राहिल्या आणि म्हणून आज तो विजय त्यांनी तो खिचून आणलेला आपल्याला दिसतोय. मोरेश्वर भोंडवेंना शिवसेनेने उमेदवारीची आशा दाखवून शिवसेनेत घेतलं, मात्र त्यांना उमेदवारी दिली नाही म्हणून ते दुखावले गेले आणि शंकर जगतापांच्या प्रचारामध्ये ते स्वखर्चाने सहभागी झाले. आणि भोंडवे खर्चाला कसे आहेत तुम्हाला माहिती आहे, तर इतक्या मोठ्या तयारीने ते उतरले म्हणून तिकडे सुद्धा राहुल कलाटे यांना ताकद नाही मिळाली. काळेवाडी रहाटणीसारख्या भागामध्ये इकडच्या पट्ट्यामध्ये थोडंसं मिळालं, पण तिकडे पिंपळे सौदागरला नाना काटेंमुळे त्यांना अपयशाशी सामना करावा लागला. नाना काटेंनी सुद्धा भविष्यकाळातला आपला स्पर्धक म्हणून न पाहता अजितदादांच्या शब्दाखातर तिथे प्रामाणिकपणाने त्यांचं काम केलं. सांगवी आणि नवी सांगवी तर बालेकिल्लाच आहे त्यांचा. अशी सगळी गोळाबेरीज करता शंकर जगताप हे एक लाख आठ हजारापेक्षा एक लाख चार हजाराच्या वर निव मताधिक्याने निवडून आलेले.
खरं तर पिंपरीचं जर विधानसभा मतदारसंघामध्ये बघायला गेलं तर तुतारीची चर्चा होती, मात्र ऐनवेळी छत्तीस ते पस्तीस हजारांनी अण्णा बनसोडे हे निवडून आले.
मागच्या वेळेपेक्षा त्या डबल मतांनी निवडून आली. फक्त याच्या अगोदर मला अमोलने एक मुद्दा उपस्थित केला होता, त्याच्याविषयी थोडंसं बोलायचं. अमोल म्हटला होता की बंडखोरी झाली नाही भाजपमध्ये, तो मुद्दा बरोबर आहे. भाजपमध्ये बंडखोरी झाली नाही मावळमध्ये, पण ती युतीत झाली म्हणता येईल. कारण कसं आहे की बापूसाहेब भेगडे हे जे काही बंडखोर अपक्ष आहेत ते युतीतल्या राष्ट्रवादीचे आहेत, त्यामुळे युती धर्म हा इतरत्र सगळीकडं पाळला, जसा राष्ट्रवादीने भाजपच्या बाबतीत पाळला तसा तो मावळात भाजपनं पाळायला हवा होता, तो पाळला नाही.
राष्ट्रवादीचे
आता आपल्या मुद्द्याकडे येतो. तो आपला जो पिंपरीचा जो मुद्दा आहे, तर पिंपरीत स्वतः उमेदवाराला सुद्धा एवढं लीड मिळेल असं वाटलं नव्हतं, कारण गेल्या वेळेलाच ते जेमतेम अठरा हजार मतांनी निवडून आले होते. आणि मी मला वाटतं दोन दिवसापूर्वीच आपल्याकडे सांगितलं होतं की इथे हे फिफ्टी फिफ्टी होऊ शकतं, परंतु तशी ती फिफ्टी फिफ्टी नाही झाली.
फिफ्टी फिफ्टी आहे.
परंतु यांना जे लीड मिळालं थोडंसं ते जास्ती मिळालं. त्याच्या बाबतीत मी असं सांगेन की जे काही नाराज होते त्यांची समजूत घालण्यात, जशी चिंचवडला शंकर जगतापांनी आपल्या सगळ्या नाराजांची मोठ बांधली, तशीच इथे सुद्धा पिंपरीत नाराज होते, म्हणजे ते जितेंद्र नानावरे असोत शिवसेनेचे, ह्या सगळ्यांची किंवा त्यांच्या पक्षातले काळूराम पवार सारखे माजी नगरसेवक असोत, ह्या सगळ्यांची त्यांनी मोठ बांधली, समजूत काढली, त्यांना एक केलं. सिंधी मतं त्यांच्या विरोधात जाणार होती, त्या सिंधी मतांसाठी त्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत बैठक घेतली आणि सिंधी समाजाचे जे नेते आहेत त्यांना एकत्र करीत त्यांनी त्यांची म्हणजे काय आश्वासनं दिली माहीत नाही, परंतु सो शिंदी सगळी एक गठ्ठा मतं मग शेवटी त्यांच्या मागे आली, त्याचा मोठा परिणाम झाला. म्हणजे शिंदी मतं ही अगदी निर्णायक ठरतात. एक गठ्ठा मतदान आहे ते पूर्वीही त्यांना मिळालं होतं दोन्ही टर्ममध्ये, जेव्हा ते निवडणूक जिंकले होते दोन हजार नऊ आणि दोन हजार च-, तेव्हा सुद्धा त्यांना ते मिळालं होतं, कारण ती एक गठ्ठा मतं आहेत. आणि त्याच्या उलट काय झालं, उमेदवार ज्या अश्व आपल्या सुलक्षणा शिलवंत धर आहेत, जसं अण्णा बनसोडेंना चार निवडणुका लढवायचा अनुभव होता आमदारकी, आता त्यांची ही सलग नाही परंतु त्यांचे तिसऱ्यांदा आमदार होत आहेत. पण काय झालं, सुलक्षणा शिलवंत धर या फक्त नगरसेवक राहिलेत, म्हणजे आता त्या माजी नगरसेवक आहेत, त्यामुळे त्यांचं काम किंवा त्यांना ओळखणं हे थोडंसं प्रभागापुरतं मर्यादित होतं. त्यांच्याकडे आमदारकीचं नेटवर्क नव्हतं किंवा आर्थिक पाठबळ त्यांना तेवढं मोठं नव्हतं, आणि मुख्य म्हणजे काय की अनुभव नव्हता आमदारकीच्या निवडणूक, आणि समोर आमदारकीच्या निवडणुका लढवलेला तगडा उमेदवार होता. याच्या बाबतीत सुलक्षणा शिलवंत कमी पडल्या. त्यात कसं आहे की त्या जे काही बनसोडेंचे नाराज मंडळी होती त्यांना जर जाऊन त्या भेटल्या असत्या किंवा त्यांची त्यांनी मोड बांधली असती, काळूराम पवार घ्या किंवा सिंधी मंडळी समाज आहे किंवा इतर समाज आहे, त्यांना जाऊन त्यांनी जर सांगितलं असतं किंवा बोलल्या असत्या, त्यांची भेट घेतली असती, त्यांना आपल्याकडं वळवलं असतं तर त्याचा फायदा झाला असता. त्यामुळे थोडंसं यांचं लीड गेल्या वेळेपेक्षा की अगदी जसं मी मागे म्हटलं तर थोड्याशा फरकाने ते निवडून येतील तर तेवढं ते झालं असतं, परंतु त्या बाबतीतही सुलक्षणा शिलवंत कमी पडल्या. म्हणजे बनसोडेच्या विरोधक जे काही झाडून सारे विरोधक होते आघाडीतले, सगळ्यांची मोठ त्यांना बांधता आली नाही.
विधानसभा मतदारसंघामध्ये अण्णा बनसोडे यांच्या उमेदवारीला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामधून मोठ्या प्रमाणात विरोध होता. त्याचं कारण होतं की अण्णा बनसोडे कायम not reachable असतात, कार्यकर्त्यांना भेटत नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्यासाठी त्यांनी pimpri chinchwad शहरामध्ये अजिबात काम केलेलं नाही, त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी देऊ नये असं राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या बारापेक्षा अधिक माजी नगरसेवकांचं मत होतं. मात्र नंतरच्या काळामध्ये अजित पवारांनी हा विचार केला की मी जेव्हा पहाटेचा शपथविधी घेतला तेव्हा अण्णा माझ्या पाठीशी होता. त्याच्यानंतर मी जेव्हा राज्यातल्या डबल इंजिन सरकारमध्ये सहभागी झालो आणि ट्रिपल इंजिन सरकार झालं तेव्हा पण अण्णा माझ्यासोबत होता. मग जर अण्णा बनसोडे यांना उमेदवारी दिली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आपल्या पाठीशी राहतो त्याच्या पाठीमध्ये नेता खंजीर खुपसतो अशा प्रकारचा संदेश जाईल, याची भावना अजितदादांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि अजित पवारांनी सगळ्यांना बोलावून सांगितलं की अण्णालाच आपण उमेदवारी देतोय. त्यानंतर सुद्धा योगेश बहल यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की याला उमेदवारी नको. नंतरच्या काळामध्ये जेव्हा समोरून सुलक्षणा शिलवंत यांचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने उमेदवारी जाहीर झाली तेव्हा योगेश बहल यांच्याच प्रभागातल्या त्या असल्यामुळे योगेश बहल यांना इच्छा नसताना सुद्धा अण्णा बनसोडे यांच्यासाठी पुढाकार घेण्याची वेळ आली. दरम्यानच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं शहराध्यक्षपद त्यांच्याकडे आलं आणि पिंपरी कॅम्पमधलं आता जसं कुटे सरांनी सांगितलं की शिंदी समाज मोठ्या प्रमाणात श्रीचंद आसवानी असतील, माजी उपमहापौर डब्बू आसवानी असतील, हे लोक अण्णावरती नाराज होते. त्या लोकांनी सीमाताई सावळेंचं नाव पुढे आणलं होतं, पण या सगळ्यांना शांत करण्यामध्ये योगेश बल यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. अजित पवारांनी या सगळ्यांना मुंबईमध्ये बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की मी स्वतः उभा आहे असं समजा, कारण दादांनाही आत्ता जेवढं यश मिळालं एवढी कल्पना नव्हती ना. दादांनी स्वतः मनामध्ये कल्पना केली असेल की मला पंधरा एक सीट मिळतील, एवढं मोठं यश मिळेल अशी कल्पना कदाचित त्यांनी केली नसेल. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने एक एक सीट ही महत्त्वाची होती, म्हणून त्यांनी सांगितलं की मी उभा आहे असं समजून सगळेजण कामाला लागा आणि म्हणून सगळेजण कामाला लागले. दुसरीकडे जी बंडखोरी होती महायुतीमध्ये झालेली, म्हणजे ननावरे असतील शिवसेनेचे, त्यांनी माघार घेतली. चंद्रकांताताई सोनकांबळे आर पी आयच्या बंडखोर म्हणून उभ्या होत्या, त्यांनी माघार घेतली. या सगळ्या गोष्टीचा म्हणजे काळूराम पवार त्यांच्या प्रचारात लागले या आणि सगळ्यांची मोड बांधण्यामध्ये योगेश बल असतील, प्रसाद शेट्टी असतील, परत त्यांचे अण्णा बनसोडेंचे मित्र शीतल शिंदे असतील, मंगलाताई असतील, या सगळ्यांना यश आलं. आणि म्हणून महाप हे आमदार उमाताई खापरे यांनी अण्णाच्या नावाला पसंती दिली, त्याच्यामुळे भाजपचे लोक सुद्धा अण्णांच्या प्रचारात होते, शिवसेना सुद्धा सुद्धा होती, आप्पा पण दिसले. मग मग या सगळ्या गोष्टीचा परिणाम झाला. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अण्णा बनसोडे यांनी चार निवडणुका लढवलेल्या आहेत आणि सुलक्षणा शिलवंत या त्या मानाने नौक्या होत्या. जसं आपण लोकसभेला लढत पाहिली की संजोग वाघेरे आणि श्रीरंग बारणे यांच्यात लढत झाली, आप्पांसारख्या अनुभवी नेतृत्वापुढे संजोग वाघेरे सगळ्याच बाबतीत कमी पडले, सामदाम दंडभेद बाबतीत. तीच परिस्थिती इथे झालं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रभागामधून अण्णा काही फार मोठ्या फरकाने जिंकले नव्हते, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसनी म्हणजे शरद पवार गटाने ताकद लावणं अपेक्षित होतं, पण ती ताकद लावलेली आपल्याला दिसत नाही. त्यांची सगळी ताकद भोसरीमध्ये खर्ची पडली आणि त्याचा परिणाम असा झाला की सुलक्षणा शिलवंत यांना अक्षरशः वाऱ्यावर सोडून दिल्यासारखं झालं. जयंत पाटलांची एकच सभा आकुर्डीमध्ये झाली, त्याच्यात त्यांनी सांगितली एका चित्रपटातली स्टोरी की अण्णा नावाचा एक खलनायक असतो वगैरे वगैरे. लोकांना हे काही फारसं पचनी पडलं नाही. अपेक्षित होतं की शरद पवारांनी भोसरीमध्ये एक सभा घेतली, चिंचवडमध्ये राहुल कलाटेंसाठी रोड शो केला, एक छोटीशी सभा त्यांची आंबेडकर चौकात झाली असती तर अधिक चांगलं मतदान झालं असतं. आत्ता पण आपण पाहतोय की सुलक्षणा शिलवंत यांनी प्रतिकूल परिस्थितीतही सत्तर हजारपेक्षा अधिक मतं घेतली, स पंच्याहत्तर हजारपेक्षा अधिक मतं त्यांना आहेत आणि अण्णा बनसोडे छत्तीस हजार मतांनी निवडून आलेले आहेत. निदान हे मताधिक्य खूप कमी करता आलं असतं, पण राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना वाऱ्यावरती सोडून दिलं आणि त्यांची यंत्रणा कमी पडली. साम दाम दंडभेद या सगळ्या बाबतीमध्ये अण्णा बनसोडे अनुभवी असल्यामुळे त्यांचा विजय झाल्याचं आपल्याला दिसतंय.
खरं तर या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये जे विजयी उमेदवार आहेत त्यांची बाजू कशा प्रकारे वरचढ होती हे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांचा पराभव झाला आहे ते कुठं कमी पडले हे देखील आपले जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. काही त्रुटी असल्याचं देखील यांनी म्हटलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, pimpri chinchwad, Pune.